बाजूला माझ्या ज्यांनी या कोकणामधली पहिली शिवसेनेची ग्रामपंचायत आणली, लासणे ग्रामपंचायत, ते जयसिंग आबा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. तर मला मनापासूनचं आनंद आहे सांगताना की जयसिंग आबांसारखी व्यक्ती जी शिवसेनेमध्ये या जिल्ह्यात सगळ्यात सिनियर आहे, ग्रामपंचायत पहिली कोकणातली शिवसेनेची आणण्यामध्ये माननीय आबांचा सिंहाचा वाटा होता. आबा हे शिवसेनेचे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. आबांनी अनेक शिवसेनेची पदं भूषवलेली आहेत आणि आज आम्हाला सगळ्यांनाच आनंद आहे की आबांसारखा वंदनीय बाळासाहेबांवर सच्चा प्रेम करणारा एक शिवसैनिक हा आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद द्यायला आजपासून सज्ज झालेला आहे. त्याबद्दल आबांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि आबांना आहे त्याच्यापेक्षा सन्मान आमच्या सगळ्यांकडनं मिळेल ही देखील खात्री देतो. आणि ही सुरुवात आहे. विधानसभेची निवडणूक लागेपर्यंत अनेक गोष्टी अशाच तुम्हाला दर आठवड्याला मी सांगत जाईल.
सर, एक मिनिट.